नमस्कार, मी प्रतीक. आज मी अशा एक ठिकाणी आलेलो आहोत ज्या ठिकाणी जो रेट आहे रूमचा किंवा एका ब्लॉकचा तो ॲप्रॉक्स पंधरा ते वीस करोड आहे, two B H K, three B H K, depend on floors. तर आणि ज्या मी कॉन्स्टिट्युन्सीमध्ये आहे ती आहे आपले सगळ्यांचे लाडके मा श्री आदित्य ठाकरे. तर आणि ते इकडचे आमदार आहेत सध्याचे, सेकंड टर्म चालू त्यांचा. आणि कोळीवाडा तुम्हाला माहीत असेल, तो कोळीवाडा आहे छोटूसा, ठीक आहे. तर एवढं अख्खा महाराष्ट्राचं ते मंत्रीपद होतं, पण त्यांचं स्वतःचं कॉन्स्टिट्युन्सीकडे त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे किंवा मुद्दामून करत असेल, I don't know. तर तुम्हाला एक छोटीशी झलक दाखवतो. हे आहे कोळीवाडा. ही एवढी घाण बघा, इथे अजिबात बी एम सीचे लोक येत नाही, काय करत नाही, सगळी घाण इथे पडलेली आहे. अख्खा म्हणजे हा सगळा कोळीवाडा आहे. इथे तुम्हाला दाखवतो, सीलिंग तर दिसेलच तुम्हाला, ठीक आहे. हे बघा, हे सगळे हे जे व्हाईट व्हाईट आहेत ना, सगळे टिश्यू आहेत, कागदी आहेत आणि प्लॅस्टिक आहेत सगळे, मोस्टली प्रॉब्ली प्लॅस्टिक आहेत. तर जरा उद्धव साहेब, तुमच्या जरा मुलाला सांगा, अख्खा तुम्हाला महाराष्ट्र सांभाळायचं आहे, पहिले कोळीवाडा सांभाळून दाखवा. ही जी घाण आहे ती आधी काढून टाका. आणि इथे ट्वेंटी फोर सेवन स्वच्छता पाहिजे. जे पण लोक करत असतील घाण त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. असं नाही बोलत की अख्खी तुमची चुकी आहे, पण तुमच्याकडून पण शंभर टक्के दुर्लक्ष होतं आहे. तर कृपया करून हे लवकरात लवकर साफसफाईमध्ये लक्ष द्या. आणि ह्याच गोष्टीमुळे एवढी घाण आहे इथे, याच गोष्टीमुळे कोळीवाड्यामध्ये खूप आजारी खूप लोक आजारी पडतात. तर कृपया करून या गोष्टीकडे लक्ष द्या आणि लवकरात लवकर हे सगळं साफ करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.